Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. खोटं खोटं बोलायचं नाही हा शब्द आज जगप्रसिद्ध आहे. हा शब्द कसा आला, कुठून उगम पावला आणि कशासाठी उगम पावला, मी आज तुम्हाला दाखवतो. मी आहे धाराशिव लातूर रोडवर असणारं मुरुड. या मुरुड परिसरात असणारं जे काही पाठीमागं पाहायला गेलं तर भव्यदिव्य स्वरूपामध्ये जलपरी हे जे काही बार आहे, रेस्टॉरंट आहे, एक हॉटेल आहे. या हॉटेलचे मालक आहेत माझ्यासोबत काळे सर. हेच ते डायलॉगचे प्रमुख व्यक्ती आहे. यांनीच तो डायलॉग म्हणलेला आहे. तो कसा उगम पावला आपण त्यांच्याकडून नक्कीच जाणून घेऊया. सर, काय सांगाल, एकंदरीत पाहायला गेलं तर जे काही खोटं बोलायचं नाही हा जे काही शब्द आहे तो कसा उगम पावला, काय एकंदरीत पार्श्वभूमी आहे, काय सांगाल?
चला, पहिल्यांदा तर सोशल मीडिया फॅमिलीचे आभार व्यक्त करतो आणि तुमच्यापासून सुरुवात करतो. मित्रांनो, माझं कसं आहे माहिती आहे का, मी एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा आहे. माझ्या डोक्यात काय असं नव्हतं, मी सरळ बोलत गेलो आणि ते व्हायरल होत गेलं. खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही किंवा अहो कुठून, अहो कुठून. समजा बरेच बरेच गावचे लोक येते तिथं, बरेच तालुक्यातून, बरेच जिल्ह्यातून यायला लागले. मी प्रत्येकाचं गाव लक्षात ठेवू शकत नव्हतो. पुन्हा मी काय केलं माहिती आहे का दादा, मी अहो कुठून म्हणलं की तुम्ही तुमच्या गावाचं नाव सांगा. ह्या प्रकारे म्हणजे ती सुरुवात अशी झालेली आहे, बोलत बोलत सुरुवात झाली आणि आज तुमच्या साथीमुळं आणि तुमच्या प्रतिसादामुळं किंवा माझ्या लहान लहान भाच्यामुळं अख्ख्या महाराष्ट्रात त्या वाक्याचा गाजावाजा झाला.
नक्कीच पाहायला गेलं तर आपली बोलीभाषा, आपली संस्कृती आणि आपला व्यवसाय हे करत असताना जे काही गिराईक येतं त्या गिरायकाला आपुलकीने बोलणं, त्यामुळेच हा संवाद वाढणं आणि त्या संवादाचा एक ब्रँड होणं, हा महाराष्ट्रामध्ये जाणं हे एक योगायोगच म्हणावं लागेल. खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर पाठीमागाला जे काय जलपरी हे नाव जगसिद्ध आहे, प्रसिद्ध आहे. काय सांगाल या संदर्भात थोडक्यात माहिती, हे नाव का ठेवलं, कसं ठेवलं, काय सांगाल?
हा मित्रांनो, पहिला विषय म्हणजे आपल्या हॉटेलचं नाव जलपरी का ठेवलं? मित्रांनो, आता जवळपास इथं लातूर जिल्ह्यामध्ये, Beed जिल्ह्यामध्ये किंवा केज तालुक्यात इथं धाराशिव जिल्ह्यामध्ये सगळ्यालाच माहिती आहे मित्रांनो, माझा माशाचा व्यवसाय होता. जवळपास माशाचा व्यवसाय माझ्या वडिलानं आणि मी आणि माझ्या भावानं एक आमच्या पिढ्याने पिढ्या आलेला व्यवसाय माशाचा. मग हॉटेल टाकायचं ठरलं, काहीतरी वेगळा व्यवसाय निवडावा, हॉटेल लाईनकडे मी वळालो. तर मग हॉटेलचं नाव सुचलं किंवा आपण माशाचंच काहीतरी नाव ठेवलं पाहिजे, हॉटेल जलपरी म्हणून माशाचं नाव ठेवलं.
नक्कीच पाहिलं गेलं तर हे जलपरीचे मालक आहेत, ते लहानपणी वडिलांसोबत व्यवसाय करायचे. पारंपरिक व्यवसाय करत असताना मच्छी मार्केट आणि मच्छी मार्केटनंतर जी काही विक्री आहे आणि त्यानंतर हॉटेलच्या माध्यमातून यांनी व्यवसाय मांडला आणि आज तो आज कोट्यावधीचा या ठिकाणी हा प्रपंच सगळा पाहायला मिळतोय. पाहायला गेलं तर एक व्यावसायिक आणि इमानदारीनं काम केलं तर नक्कीच प्रत्येक व्यक्ती आपल्या व्यवसायामध्ये चांगलं नाव कमवू शकतो. खऱ्या अर्थानं काळेभाऊनी या परिसरामध्ये मोठं नाव कमवलं आहे. या ठिकाणी आता या हॉटेलचे मालकच आहेत, मात्र सध्या परिस्थिती पाहिली गेली तर तुमचं हॉटेल बऱ्यापैकी चालतं आहे. आता किती कामगारांना तुम्ही काम दिलं, एकंदरीत किती कामगार आहेत तुमच्याकडे, कधी काय सांगाल?
मित्रांनो, माझ्यापाशी जवळपास 30-35 लोक आहेत, 5 लेडीज आणि मुलं माझ्यासहित आम्ही 30 जण आहोत. कारण की मी माझ्या स्टाफमध्येच मला मोजतोय, कारण की स्टाफचं माझं प्रेम वेगळं आहे.
नक्कीच पाहिलं गेलं तर हा मालक केवळ आपल्या कर्मचाऱ्यासोबत वेगळी वागणूक न देता मीच कर्मचारी आहे आणि मीच मालक आहे या भूमिकेतून या हॉटेलची निर्मिती केली आहे. त्यामुळं माझ्या पाठीमागं पाहिलं गेलं तर खऱ्या अर्थानं हे जलपरी हॉटेल आहे आणि या हॉटेल दारात आता दुपारचे 4:30 वाजलेत. याच दरम्यान पाहिलं गेलं तर आता रात्री 10 ते 11पर्यंत हे हॉटेल बऱ्यापैकी उघडं असणार आहे. माझ्या पाठीमागे गेलं तर गिरायकाच्या गाड्या आहेत, ह्या लातूर परिसरातल्या आहेत, धाराशिव परिसरातल्या आहेत, त्याचबरोबर केस परिसरातल्या आहेत. आणि खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर कळंब आणि मुरुड परिसर हे इथून पुढं कंटिन्यू गाड्या वाढत चालतात आणि येणारा ह्यांचा काही जे व्यवसाय आहे तो चांगल्या क्वालिटीचा आहे. ग्राहकाला सुद्धा या ठिकाणी आल्यानंतर समाधान वाटतं, कारण मालक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी खायला नक्की देतो आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर एखादा आमच्या प्रेक्षकांसाठी काय शब्द नेमका तुम्ही खोटं खोटं बोलायचं नाही हा जी काही शब्द आहे तो आज सगळ्याच्या तोंडामध्ये सोशल मीडियावर प्रचंड वार होतोय. एकदा आमच्या गिरायकाला, आमच्या पेशंटला, सगळ्यांना म्हणून दाखवायला.
पहिल्यांदा तर मला युवा पिढीला सांगायचंय मित्रांनो, युवा पिढी जी आहे ना, समजा कोणताही व्यवसाय असू द्या, आपण जर सुरुवात केली तर पहिल्यांदा कष्ट आहे आणि त्याच्यानंतर पटकून सोशल मीडिया आहे. सोशल मीडियाला धरा आणि त्याच्यानंतर मी खोटं बोलायचं नाही. चला, महत्वाचं तर कसं आहे मित्रांनो, खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. ही जी वाक्य आहेत का सरळ सरळ आपण बोलून जातो. समजा कार्यालयामध्ये खोटं बोलायचं नाही, मंत्रालयात खोटं बोलायचं नाही, लेकराच्या तोंडात खोटं बोलायचं नाही, ऑफिसमध्ये खोटं बोलायचं नाही, आई वडिलाला खोटं बोलायचं नाही, मैत्रीत खोटं बोलायचं नाही, दुश्मनीत खोटं बोलायचं नाही, खोटं बोलायचं नाही. ही वाक्य जे आहे का मित्रांनो, पहिलं लहानपणी मुलाच्या तोंडात होते किंवा खोटं बोलायचं नाही, ती सरळ सरळ बोलत गेलो आणि ती अक्षरशः माझ्या महाराष्ट्रामधल्या, महाराष्ट्राबाहेर देखील अख्ख्या भारतामध्ये माझ्या लहान मोठ्या भावाला, माझ्या काळजाच्या तुकड्याला, माझ्या बहिणीला, सगळ्यालाच ही वाक्य आवडले. कशामुळं तर समजा आपले मालक घराच्या बाहेरून आले की पहिलं काही वाक्य नव्हते बोलायला, आता सरळच आमचे दाजी घराच्या बाहेर आले की आमची बहीण म्हणती अहो कुठून, आणि समजा दाजीनं काय नाही आणलं, कोणची गोष्ट नाही आणली तर लगेच खोट खोट बोलायचं नाही. ही प्रकार वाढत गेला प्रेमामुळे समजा.
काय ह्याच्यात काय असं लॉजिक
नक्कीच पाहिलं गेलं तर ही आहे बोली भाषा, ही आहेत काळे सर आणि यांचंच वाक्य आहे ते ते आज जगप्रसिद्ध आहे आणि महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालत आहे. तर याच हॉटेलचे मालक आहेत. आपण यांचा या ठिकाणचा जे काही व्यवसाय आहे तो कशा पद्धतीने दिनभर चालतो, कसे कामगार काम करतात आणि यानंतर खऱ्या अर्थानं शुद्ध शाकाहारी मांसाहारी जे काही जेवण आहे ते कशा पद्धतीने या ठिकाणी बनवलं जातं त्याचा आपण स्पेशल रिपोर्ट घेऊ. ओके.
खास Beed शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, Beed.
एकदा डबल विचार सगळ्याला, जा तिकडं बाहेर जा, सगळ्याला विचार. दादा म्हणा लाल गाडीमुळे मोठ्या गाड्या.
चला दुसरा थाळी कोणाच्या?
ही थाळी आहे आपली 899 रुपयाची थाळी आहे. खास फक्त गिरायकासाठी 5 जण जेवू शकते त्या थाळीत.
या थाळीचं म्हणजे एक असं एक सपक मध्ये, एक तिखट मध्ये, एक फुल राईस, एक अंडा कढी, 5 भाकरी अशी आमची ही 899 वाली थाळी आहे.
पाहिलं गेलं तर गिराईक सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येते. एकंदरीत पाहिलं गेलं तर.